नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि हिंगोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 7 अ साठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेशप्पा सराफ यांनी त्यांच्या मुलीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. प्रभाग क्रमांक 7 अ मधून आपल्यासोबत स्वतः डॉक्टर रितिका सुरेशप्पा सराफ आहेत. खरं तर जिल्हाध्यक्षांची तुम्ही मुलगी आहात आणि डॉक्टर आहात स्वतः. काय तुमच्याकडं विकासाचा प्लॅन आहे आणि कशाप्रकारे ही निवडणूक आता लढल्या जाणार आहे?
आमच्या क्रमांकात मी काही लोकांशी इन पर्सन तिथे जाऊन भेटली, बोलली लोकांशी, त्यांचे अडचणी जे आहेत ते माहिती करून घ्यायचा प्रयत्न केला मी. जसं की आता कचरा म्हणू आपला, जे घंटागाडी आहे ते डेली बेसिसवर येत नाहीत, तर कचरा रोजचा रोज निघत नाही, तर आम्ही प्रयत्न करू की ते डेली बेसिसवर व्हावं. मग पाण्याची जी अडचण आहे, 6-7 दिवसाला जे नळ येतात ते आम्ही ट्राय करू की डेली बेसिसवर यावं पाणी. ते माझं एकटीचंच काम नाही आहे, सर्वांचं आहे काम, जे अध्यक्ष आहेत, बाकी सगळी जी गव्हर्नन्स आहे, सगळे मिळून आणि जर काम केले तर लोकांचा विकास होईल. परत मग जे व्यायामशाळा आहेत ते नाही आमच्या प्रभागात, आम्हाला ते पण करायचं आहे. मग लेकरांसाठी गार्डन असो, ते सगळं असो, ते पण आम्ही ट्राय करू.
काय वाटते, येणारी जी निवडणूक आहे ती, त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 7 मधून तुम्ही विजयी होताल का?
मला नक्कीच आहे की मी होईल विजय, कारण की आम्ही जेवढ्या लोकांशी भेटलो, बोललो, सगळ्यांशी खूप जास्त आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला आहे. प्रेम आहे एकतर आमच्या फॅमिलीला एवढ्या वर्षांपासून, माझे आजोबा, माझे पंजोबा, त्यांच्या वेळेपासून आम्हाला लोकं फार प्रेम करतात. तर मला असं वाटतं की नक्कीच आम्ही निवडून येऊ करून.
तुमच्या पक्षाच्या आमदार प्रज्ञाताई सातव आहेत, त्यांच्याशी काही बोलणं झालं का की त्या प्रचाराला वगैरे तुमच्या येणार आहेत असं काही?
हो, त्यांच्याशी झालं बोलणं. त्यांच्याच मार्गदर्शनाच्या अंडर मी हे इथे उभे राहायचं निर्णय घेतलेला आहे, त्यांचा आणि माझ्या बाबांचा ऑब्व्हियसली.
नक्कीच. आपल्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेशप्पा सराफ आहेत. स्वतः मुलीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवले, काय होईल प्रभाग क्रमांक 7मध्ये? खरं तर नगराध्यक्ष पदासाठी देखील इच्छुक होतात.
प्रभाग क्रमांक 7 असो, 10 असो, अनेक प्रभाग आहेत. लोकांना कुठे आपण उभं केलं तर माझ्यासाठी वार्ड हे निवडणुकीचा विषयच नव्हता. परंतु जेव्हा आम्ही जिल्हा शहराध्यक्षाकरता, जेव्हा नगरपरिषदेच्या अध्यक्षाकरता निवडणुकीला आम्ही सामोरं जाण्याचा विषय केला होता, तर ते वाटाघाटीमध्ये उबाठा गटाला सुटली असल्याकारणानं आपल्याला ते घडलं नाही. परंतु निश्चित जे कोणी नगरपरिषदकरता काम करत आहे त्याला अतिशय ताकदीने, अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे.
ज्या प्रकारचं राजकारण, ज्या प्रकारचं समाजकारण, ज्या प्रकारच्या गोष्टी समाजात घडत आहेत त्याला रोखण्याकरता, त्याला एकदम स्थिर पद्धतीनं चालण्याकरता खरंच नगरपालिकेमध्ये चांगल्या लोकांची गरज आहे. त्या अनुषंगाने त्याच गोष्टीचा विचार करून आम्ही, माझी मुलगी तीसुद्धा म्हणली, पप्पा मी पण तुमच्यासोबत ताकदीने काम करेन, म्हणून मी तिला प्रभागामध्ये 7 क्रमांकामध्ये तिथल्या लोकांनीसुद्धा फॉर्म भरण्याच्या पूर्वी तिथले नगरसेवक असो, तिथले लोक असो, त्यांनी सांगितलं, आप्पासाहेब हा तुमचा नेहमीचा वार्ड नसला तरी आम्ही अतिशय मनातून प्रेम करणारे लोक तुमच्यावर आहोत आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही या प्रभागातून उभं राहा. आणि निवडून येण्याचा तर विषय माझ्यासाठी किंवा माझ्या परिवारासाठी हा छोटा विषय आहे, कारण की लोकांचं इतकं अथांग प्रेम आहे आमच्या परिवारावर की ते कुठल्याही वार्डामध्ये आपण उभं राहिलो तर कधीच लोक आपल्याला सोडणार नाहीत. लोकांच्या प्रेमापोटी आपण हे निर्णय घेत आहोत. नाही तर तसं पाहिलं तर व्यवहारात तिचंसुद्धा MBBS झालेलं आहे, तीसुद्धा बिझी आहे, मी पण माझ्या व्यवहारात आहे, परंतु समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागते. त्या अनुषंगानं आपण ह्या समाजाचं जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी आपण हे सगळा निर्णय घेतलेला आहे. आणि एक चांगली गव्हर्नन्स, कुठल्याही गोष्टीला एक जिल्ह्याला कलेक्टर चांगला असला तर जिल्ह्याचा बदल होऊ शकतो, एका नगर परिषदेला CO चांगला आला तर तो पूर्ण शहराचा बदल घडू शकतो. तसं आपण काम करत असताना कोणत्याही प्रभागाला एक चांगला मॉनिटरिंग नगरसेवक असला तर निश्चित त्या ज्या प्रभागाचा तो नगरसेवक आहे त्या प्रभागाचा अतिशय चांगला बदल घडवता येते, एवढंच मला सांगायचं.
खरं तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहात, महाविकास आघाडी कडून देखील नगराध्यक्षपदाचा उमेदवार विनायक भिसे यांच्या भगिनी ज्या आहेत अर्चना भिसे यांना जे जाहीर झालेली आहे. पण काँग्रेसचं जे तुम्ही आता जिल्ह्याभरामध्ये फिरणार आहात, मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर आणि तिकडे सत्ताधारी आमदार संतोष बांगर यांनी त्यांच्या भावजईला निवडणुकीच्या रिंगणात उतरवले, कशी लढत होईल?
बरोबर. हे बघा, <clears throat> आमच्या तिन्ही पण जागी, जसं आमच्या कळमनुरीला पण आमची काँग्रेसची सीट आहे, आमची वसमतला पण आमची काँग्रेसची सीट आहे आणि निश्चित ते आमच्या दोन्ही पण सीट येणार. इथली आमची उबाठाची सीट आहे, ती पण निश्चित आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करतो. परंतु ही जी हे आहे, ही निवडणूक आहे ती धनशक्ती विरोधात जनशक्तीची निवडणूक आहे. जनतेनं काय जर खरंच बदल घडवायचा ठरवला तर जनता याच्यात बदल घडवू शकते. कारण की विनायक भिसे हा अतिशय मध्यम वर्गातला माणूस आहे, आर्थिकदृष्ट्या विचार केला तर फार काही मोठा माणूस नाही पैशाच्या दृष्टिकोनातून, पण लोकांच्या मनात त्याचा विचार येऊ शकतो निश्चित आणि तो निवडून पण येऊ शकतो असे मला आसार दिसत आहेत.
शिवसेना तर स्वतंत्र लढतेच, पण तिकडे भाजप देखील स्वतंत्र लढते. आधी नगराध्यक्ष राहिलेले आहेत बाबारावजी बांगर, त्यांच्या पत्नी आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय विकास होता त्यांनी केलेला आणि आता काय होणार आहे तुमच्या?
नाही नाही नाही, हे बघा, विकास तर तुम्ही भरपूर काही करू शकता. इतका अपग्रेडेशन आहे शहरामध्ये करण्यासाठी.
त्यांनी काय विकास केला त्यांनी त्याचं सांगितलं, परंतु मला एवढंच म्हणायचं की ज्याही पक्षातून जे कोणी निवडून डोक्यावर बर्फ ठेवून शांतीनं स्पोर्टली गावामध्ये निवडणूक चालली पाहिजे, वादविवाद गावामध्ये नाही घडले पाहिजे, कारण की आपलं हे शहर पहिल्यापासून शांतिप्रिय शहर आहे आणि पण या गोष्टी जर घडल्या तर कोणाचं ना कोणाचं तरी याच्यात मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून मला सर्वांना आवाहन करायचं आहे की निवडणुका अतिशय शांतपणे सर्वांनी मिळून पार पाडावात, एवढंच मला सांगायचं.
नक्कीच आपण पाहू शकतो की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत सुरेश अप्पा सराफ, त्यांनी त्यांच्या मुलीला डॉक्टर रितिका सुरेश अप्पा सराफ यांना प्रभाग क्रमांक 7 अ मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आणि आता येणारा काळ ठरवेल की प्रभाग क्रमांक 7मध्ये त्यांच्या ज्या कन्या आहेत त्या विजयी होणार का. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.